नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर बाजार समितीला ओळखले जाते. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर बाजार समिती आहे सोलापूर. तर आवक आलेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 24,901 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कांदा आहे उन्हाळ. सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सोलापूरमध्ये 1100 रुपये क्विंटल. तर सोलापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर आजही सोलापूर बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारे कांदा बाजार भाव मिळत आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव.